थोडंसं खालचा भाग आणि वरचा भाग असा फरक पडतोय. धरणाच्या कडेला आंबट राहते, वरती थोडीशी गोड राहते.
आपल्या शेतकऱ्यांना पावसाळ्यानंतर त्यांना पावसाळ्यामध्ये भाताच्या पिकाचं उत्पन्न मिळतं. नंतर मग जो हिरडा आहे, तो हिरडा त्याचं झाड लावून येत नाही, ते आपोआप निसर्गातच येतं. तर तो हिरडा हे आदिवासी लोक गोळा करून त्याची विक्री करतात. दुसरं काही उत्पन्न त्या लोकांना असत नाही. त्यामुळं एक दिवशी आम्ही बसलेला असताना आम्ही चर्चा केली आणि आदिवासी भागामध्ये काहीतरी उत्पन्नाचं साधन शेतकऱ्यांना मिळवून दिलं पाहिजे, तरुणांना मिळवून दिलं पाहिजे. त्याच्यासाठी स्ट्रॉबेरी घ्यायचं ठरलं. काही शेतकऱ्यांना महाबळेश्वरला पाठवलं, तिथलं स्ट्रॉबेरीची शेती बघून या म्हणून सांगितलं, अभ्यास करा म्हणून सांगितलं. अधिकारी बरोबर होते. नंतर शक्य आहे असं म्हटल्यानंतर सरकारच्या बजेटमधून आपण जवळपास 1 कोटी 30 लाख रुपये दिले. प्रत्येक शेतकऱ्याला 46,000 रुपये, मला 46,800 रुपये अनुदान दिलं. आणि किती शेतकऱ्यांनी लावली सगळे? 55 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं. ते पीक आता या ठिकाणी आलेलं आहे आणि याच्यामध्ये लोकल मार्केटच्या बरोबरीनंच परदेशातसुद्धा दुबईला एक्सपोर्ट याचं झालेलं आहे. प्रमाण कमी आहे पण एक्सपोर्ट झालेलं आहे. भविष्यकाळामध्ये हे स्ट्रॉबेरीचं पीक आदिवासी भागात आणि इतरही भागात समजा शेतकऱ्यांनी घेतलं तर ज्याची जमीन एकदम कमी आहे. आता हे किती गुंठ्यात आपण घेतलेले आहे?
सर, हे 5 गुंठ्यामधला आहे.
प्रत्येकी 5 गुंठ्याला आपण 46,000 रुपये दिले. काही पैसे शेतकऱ्यांनी टाकायचे होते आणि हे आलेलं आहे. तर याचा मोठ्या प्रमाणात विस्तार करायचं भविष्यकाळामध्ये नियोजन आहे. त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. तरुणांच्या हाताला काम आणि शेतकऱ्यांनासुद्धा एक वेगळ्या प्रकारचं उत्पन्न हे त्या ठिकाणी मिळेल, अशा प्रकारची संकल्पना याच्या पाठीमागं आहे. मी सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या कल्पनेला पाठिंबा देऊन पुढाकार घेतला.
आणि हे जे सगळे अधिकारी आहेत आणि त्यांची सगळी टीम आहे, त्यांनी पण याच्यामध्ये मोठे कष्ट घेतलेले आहेत. त्यामुळं त्यांचंही अभिनंदन करतो, दोघांचं अभिनंदन करतो आणि हा कार्यक्रम असाच पुढे चालू ठेवा. कारण मी कार्यकर्त्यांनाही सांगतो की अधिकारी बदलत राहतात. हे अधिकारी समजा बदलून गेले तर दुसरे अधिकारी त्याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट घेतीलच असं नाही. आणि त्यामुळं कार्यकर्त्यांनी ट्रेनिंग घ्यावं, कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, शेतकऱ्यांना ट्रेनिंग द्यावं आणि त्याचा फायदा करून द्यावा. अशा प्रकारची ही यशस्वी स्टोरी आहे, तर त्याला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा.